दोस्त, मी हे बनवलं मशाल, पाहून घ्या, कपडा बांधून. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्त, कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्त. तर सुप्रभात सर्वांना. तर आजचा मोसम थोडा चांगला वाटला, कारण की आभाळ आला सकाळी सकाळीच आणि आता पण निघाला. तर मंडळी, ह्यावाला व्ह्यू पाहून घ्या सूर्याचा, किती मस्त दिसत आहे. मंडळी, आजच्या जेवणाचा मेनू आहे हे चून, पालक चून आणि पोळी आणि दोन मिरची. तर याला लवकर फिनिश करतो आणि याचा टेस्ट पाहतो कसा आहे. तर एक नंबर टेस्ट वाटत असतो या भाजीच्या. तर मंडळी, काल येवाला फळ आणलं होता. फळ पाहून घ्या, इकडं मोठा आहे. तर या फळचं नाव काय आहे तुम्ही सांगा बरं कमेंटमध्ये. मला वाटते हे मोसंबी तर नाव आहे, मोसंबी, मोसंबी. दोस्त, ह्या फळाला मी चिरून पाहिलं, हे मोसंबी आहे, मोसंबी. तर दोस्त, आता याला शिलून पाहिलं, कापून पाहिलं तुम्ही ना, शिलून पाहिलं याला याचे छिलटी निघते याच्यावाले. मी आता याला शिलून पाहिलं, आता मग हे असं दिसते. आणि अगर याच्या जागी याच्यावर राहिलं असं का संत्र्याच्या, तर दातावर उडते डोळ्यात. तुम्ही असं कधी ट्राय केला आहे का? प्रँक कोणा सांगा, बहुत मजा येते असं करण्यामध्ये. अगर दिव्यावर बी असं केलं असतं का नाही, आग पकड सुरू करून. त्याच्या गाभा पा, गाभा पा केवढं मोठा आहे याच्यावर. याच्यावर किती मोठी परत आहे याच्यावर, ह्या फळावर मोसंबीच्या. खायला चांगला लागत?
नाही लागत खाली, चांगली फिकी फिकी लागते मोसंबी.
फिकी फिकी लागते, त्याच्यामध्ये सगळा लागतो उडते, मग चांगलं लागते.
संत्रा चांगला लागते. चिरू नको ना असं दे ना.
अर्धी ते घे. ह्या पसारा पाणी केवढा करून ठेवला तुला. तुला केला का मी नाही केला एवढा मोठा पसारा? पसारा. तर दोस्त, मी नाही हे वाला फळ ट्राय केलं मोसंबीचं, पण याच्यामध्ये काही रस नाही, बिलकुल रस नाही, उलीचा रस नाही, काहीच रस नाही याच्यामध्ये. पाहून घे. मी का खाऊन राहिलो है ना, भल्ला बेकार लागलो हे फळ, मग याच्यामध्ये रसच नाही आहे. तर दोस्त, आता मी चाललो वावरामध्ये. जे राहिलेवाल्या ज्या पराठ्या आहे का नाही, त्या पेटवण्याकरिता. डब्बी जी आहे ते पुरी खतम होऊन जाईल पेटवता पेटवता, ते मतलब तुटण्या पेटवा आणि मग लावा. तर आता हे जे पूर्णवाला शॉर्ट आहे ते याला नेतो कापून साईनी, याची बनवीन मी मशाल. आणि ज्या गुंड्या आहे का नाही, ह्या गुंड्या, गुंडी म्हणजे हे बटन, हे कापून घेतो पटापटा, कारण की ह्या गुंड्या बादमध्ये दुसरं शॉर्ट वगैरे जसं माझ्या शॉर्टाच्या वगैरे निघली मग सुद्धा येते, म्हणून सांनी ह्या चिरून ठेवून देतो पटापटा. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवलं असतं मी ना मशाल कशी बनवली म्हणून सांनी, पण आता ते येरू तर नाही आहे घरी. आता हे वावरात घेऊन जातो आणि एक रस्सी घेऊन जा लागन, मग त्याला असं गुंडा लागन, मग तुम्हाला दाखवीन मी कशी बनवली म्हणून सांनी. आणि पेटवाली बरं होऊन जाते. ते साईडचे जे गव्हाचे ठेमले होते ते उचलून सनी ठीक मारला म्हणते. आता जे पाईप आहे पाईपले ते हटून घ्या लागन आणि मग पुरं पेटून टाका लागन दोस्तो. आता तुम्हाला आता भेटतो ह्या गुंडा कापून सनी. तर दोस्तो, हे गोरं मोकाट सुटलं, मस्त चरून आलं, चरू दे. दोस्त, मी हे बनवलं मशाल, पाहून घ्या, कपडा बांधून करून सनी याच्यामध्ये पहिले कपडा भरला, त्यावरून त्यांनी जे बाई कापून सनी याच्यावर तो फसवली आणि धरलं आणि बांधलं. तर आता पेटवायला सुरुवात करतो असतो. पैप वगैरे आता साफ केलं पुरं, लदी केले. तर मंडळी, मी फक्त आता इच्छा थोडंसं ठिकूर पेटवलं आणि हे इच्छावाला राहू दिलं, काऊन की गहू उचलाचा काही ठिकाणचा आणि आज गहू बी काढता म्हणा, तर उद्या पुरं पेटून टाका लागेल. तर आता मी चाललो घराकडे, हे राहू दे तसंच. त्या कुत्र्याच्या धाकानं मग दुपट्टे तरी ठेवावं लागतं वरतं. बॉटल त्या झाडावर ठेवून दिली बोरीच्या. अय्यर कसं काय वाटलं काल गवंडा भरतानी?
मी ना का भरला, तुम्हीच भरला, तुम्ही काढला पोटीसाठी होतो थोडसा.
हा भावते हा हा नाचून दाखव आता एवढ्या डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स करून दाखव. तर मंडळी मला सपना सपनात राहिला कॅमेरा घ्यायचा. मी सोचलं होतं झाडशीवर लागेल म्हणलं कामाला घाटवर, तर कसं बी 9,000 रुपये काम, 9,000 रुपये भेटून जाईल म्हणलं. आणि अखेर सपना सपनात राहिला दोस्तो कॅमेरा घ्यायचा. तर मंडळी मी आता चाललो वावरामध्ये, पण पदर चाललो. बाईक ना आणली, बाईक घरी ठेवली काहून की पेट्रोल वाचून घेते म्हणून आणि थोडं दिमाग लावणं पडते. तर आता असं पदर चाललो, तर काय उलसं ते पेटवायचं आहे आणि त्याचा गहू बी काढून झाला होता म्हणा, पेटो वाटो करून घराकडे येईन मी. आणि ह्यावाल्या ज्या आंबा आहे का नाही, ह्या आंब्याला एक फूल नाही ना काही नाही, बार नाही काही नाही आला. तर मंडळी चला तुम्हाला दाखवतो ह्या वावराच्या रस्त्यानं कोणकोणते फसल लावली आहे. ह्या टायमाले ह्या ठिकाणी लावला आहे मक्का आणि कांदा दोन्ही लावले आहे. आणि समोर लावला आहे गहू आणि ह्या ठिकाणी लावला आहे भुईमुग. भुईमुग पुऱ्या पट्ट्यामध्ये लावला आहे. तर याला टाईम आहे अजून 2 महिने, 2-2.5 महिने टाईम आहे अजून. चांगला याले भराले. कोणा चुत्यानं असं रस्त्यावर फेकून दिलं तर माहीत नाही, तोडता करून आणि लोक बी काही चुत्या मग तोडता करून ठेवलं असंच. मंडळी ह्या ठिकाणी लावला आहे मूग, पाहून घ्या केवढा झाला आहे. तर मंडळी फायनली ते पुरं पेटोपाटो करून सनी आता चाललो मी घराकडे पैदलच. ते बरं झालं का हवा अशी होती दोस्तो, त्या गव्हाकडे नव्हती, नाही तर गव्हाकडे राहिली ठिकाणी पुरा गवंडा पुरा भाजला असता. तर बरं झालं का हवा अशी होती, पुरं पेटोपाटो करून सनी आता चाललो घराकडे. न जे बोरीचे पुराणावाला खोड होतं ते पेटलं दोस्तो मला परतलं आता पता नाही, म्हणून त्यांनी चाललो आता पटकन झालं घरी. तर मंडळी मी आलो आहे स्वतःच्या रूमवर, मतलब वरता जे नवीन रूम बनवले तिथं. आता त्यांना पहिले कूलरला पेंट पेंट केला आणि आता लावता आम्ही भुसा. तर त्यांना भुसा आणला, येरवाचा भुसा तो लावा लागते, खस म्हणते त्याला. तो आणला त्यांना 50 रुपये किलो. तर तकरीबन त्यांना आणला 4 फीटच्या कूलर आहे, तर 2 किलो, 2 किलोमध्ये होऊन जाते 3 टाट्याले. तर आता त्याला लावायची पद्धत कशी आहे, आता ह्या वारला असेल तर त्याला त्याच्यामध्ये बुडून सेन लावणं पडतं दोस्तो. या टाट्या की आणल्या याले, मतलब जेव्हा खरेदी करते तर वलाच करून सेन विकते, असा कोड्डाना विकत.
बारला आणला होता मी ना.
तुम्ही वारला आणला होता? वारला कसं दिला यार, कुठून दिला होता वारला?
1 किलो.
1 किलो मोठा पण दिला कसं, मला येणं समजलं वारला.
हो. दिला त्यानं.
अच्छा, कुठून कोणापासून आहे?
त्याला कामही बाबा आणला होता.
विचारल्यावर त्या पप्पाले मला बी आणायचं मग.
ओलं करायचं मतलब त्याला हे नाही होतं ना, त्याच्यामध्ये काही सामान जुगाड असेल ना ओलं करायचं.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणून सांगितलं कुठं दिला?
हो, 1 किलो तर साले पडला किती तो? 150 रुपये किलो पडला.
हां, 50 रुपये किती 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 किलो दिला? 1 किलो,
1 किलो 150 रुपये.
1 किलो 150 दिला.
तर पाहिलं ह्या ह्या जो काढला मी अर्धा किलो, ह्याच 1 किलोच्या वर.
ह्या की 1 किलोच्या वरता आहे तो.
अच्छा, म्हणजे कोड्डा, अच्छा कोड्डा 150 रुपये किलो आहे आणि वला करून 50 रुपये किलो आहे.
पाण्यात बुडू राहिला. हो.
अच्छा तसा म्हण ना. बस ठीक आहे, तेवढं बुचकडून ठेव ना, खूप नको करू ना. तर आम्हाला जरूरत पडेल ताराची आणि पेंचीसची.
पहिले मोठी घेतो.
एक मोठीवाली घे ना. खूप दाट नाही लावायचं का, हवा खिरली पाहिजे फक्त. तर मंडळी अशा प्रकारे लावणं पडते, खस म्हणजे असं ठेवणं पडते याच्यावर. मी आता ठेवला, त्याच्यावर सने जारी लावणं पडेल. मयूर जारी लावर बरं, जारी लाव, जारी घे, जारी जारी लाव. तर अशा प्रकारे जारी लावणं पडते त्याच्यावरून सन्यानी. आणि जे ताराचे आम्ही गत्रे केले आहे ते ताराचे गत्रे खालतून सन्या फसून सन्यानी पेंचीसनं अडचून घ्यायचे. एक नंबर ते वाला टाटी कशी तयार झाली, एक नंबर. आणि दोस्तो जास्त दाट ना करावं लागत, जास्त दाट केलं का नाही बादमध्ये नाही का याच्यामध्ये चिला पकडणं चालू होऊन जाते आणि त्याच्याने नाही का हवा नाही फिरत, मग मोटर नाही का स्नान गरम येते पण फॅनची. तर हलका हलका पतला ठेवावं लागते. तर आता आमच्या दोन भरून झाल्या, तर एक लास्टच राहिलं एक, ते भरून घेतो पटकन. मयूर उरण वाटतं थोडंसं. दोस्त फायनली आमचा कूलर तयार आहे, पाहून घ्या. नटावटा लावून सगळ्यांनी जे नटा आहे का नाही हे आम्ही नवीन आणले होते, म्हणजे मयूर नवीन आणले होते, ते याला लावले. आणि हे स्क्रू बी पाहून घ्या किती चांगलं दिसून आला.
ही शर्ट घेतो.
कम रुपयामध्ये झकास कूलर झाला दोस्तो.